कोण म्हणतंय माझी किडनी विकत घ्या, कोण म्हणतंय मी जिवंत समाधी घेतो. ही परिस्थिती आहे आपल्या कृषी प्रधान देशातल्या शेतकऱ्यांची. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्गामध्ये कर्जमाफीची चर्चा सुरू आहे. सत्तेवर यायच्या आधी महायुतीनं त्यांच्या वचननाम्यामध्ये मोठ्या तोऱ्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं. ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ते वाक्य आठवतंय का? शेतकऱ्यांचा सातबारा करूयात कोरा कोरा कोरा. त्यानंतर आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सुद्धा मोठ्या दिमाखात म्हणाले, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मग कुठे आहे पिक्चर, कधी होणार रिलीज? अहो, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा तर राहू द्याच, पण साधा हलका पण झाला नाहीये. आज महायुतीचं सरकार स्थापन होऊन चार महिने झालेत, तरी सुद्धा सरकारकडून कर्जमाफीबाबत कुठलाही निर्णय घेतला जात नव्हता. शेतकरी कर्जमाफी होईल या आशेवर बसले होते, पण झालं भलतंच. अलीकडेच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सर्व शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावं असं फरमान काढलंय. शेतकरी कर्जमाफी करावी अशी राज्याची परिस्थिती नाहीये आणि त्यामुळेच शेतकऱ्यांनी एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरावं असं अजित पवार म्हणाले. विशेष म्हणजे त्यानंतर अजित पवारांची ही भूमिका म्हणजे राज्य सरकारची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं आणि त्यामुळेच शेतकरी म्हणतायत, तुमच्याच्यानं कर्जमाफी दिली जाणारच नव्हती तर पोकळ आश्वासनं तरी कशाला द्यायची, असं म्हणत सध्या शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. त्यात नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी गावामध्ये एका शेतकऱ्यानं थेट जिवंत समाधी घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी खोल खड्डा खणत त्या शेतकऱ्याने सरकार विरोधात टाहो फोडलाय. तर तिकडे वाशिमच्या एका शेतकऱ्याने सुद्धा कर्जमाफीपायी त्याचे अवयव विकायला काढले. आता ही सगळी वेळ या शेतकऱ्यांवरती का आली आहे? शेतकऱ्यांच्या या परिस्थितीला नेमकं कारणीभूत कोण? सगळं काही अगदी थोडक्यात जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. मात्र सरकार स्थापन होऊन जवळपास पाच महिने उलटले तरी सुद्धा कर्जमाफी झाली नाही. उलट अजित पवारांनी शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यामुळेच शेतकरी सरकार विरोधात आक्रमक होताना दिसतात. यात सव्वीस जून दोन हजार बावीस रोजी अनिल अंबानींचं सतराशे कोटी रुपयांचं कर्ज महाराष्ट्र सरकारने माफ केलंय. त्यानंतर चार एप्रिल दोन हजार तेवीस ला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे छगन भुजबळ यांच्या दाभाडी इथल्या आर्मस्ट्रॉंग कंपनीचं बावन्न कोटींचं कर्ज थकीत होतं. त्यातलं अर्ध कर्ज म्हणजे सव्वीस कोटी रुपये नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने माफ केलं. त्यानंतर मंत्र्यांचे पगार तुम्ही रातोरात चोवीस टक्क्यांनी वाढवून घेता आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव दहा टक्के सुद्धा वाढवू शकत नाही असा सवाल करत आम्हा सर्वसामान्य लोकांचे देखील थोडंफार कर्ज सरकारनं माफ करावं अशी मागणी या शेतकरी वर्गातून सुरू आहे. यात नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाडी या गावातील शेतकरी शंकर जाधव पाटील यांनी कर्जमाफीच्या मागणीसाठी आपल्याच शेतात जिवंत समाधी घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी त्यांनी खोल खड्डा खोदलाय.
जर सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर आपण जिवंत समाधी घेणार असं पवित्राच त्यांनी घेतला. शंकर पाटील यांच्याशिवाय वाशिमच्याच एका शेतकऱ्यानं मला माझं कर्ज भरायचंय पण माझ्याकडे पैसे नाहीये, त्यामुळे कोणी माझी किडनी विकत घेईल का अशा आशयाचा बोर्ड गळ्यात बांधून सरकारचा निषेध नोंदवला होता. त्यानंतर आता शंकर जाधव पाटील यांनी सुद्धा आपल्या शेतात जिवंत समाधी घेण्याचा निर्धार केलाय आणि ते सुद्धा आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. त्यानंतर वाशिममध्ये सुद्धा सतीश इढोळे या शेतकऱ्यांना गळ्यात अवयव विक्रीचा फलक अडकवून वाशिमच्या बाजारामध्ये उभं राहायला सुरुवात केली आहे. सतीश इढोळे म्हणतात, आम्ही कर्जमाफीच्या आशेवरती होतो, पण आता सरकार काहीच करणार नाहीये हे स्पष्ट झालंय आणि आमचा मोठा भ्रमनिरास झाला. कर्जफेडीसाठी माझे अवयव विकण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाहीये असं त्या शेतकऱ्याचं मत आहे. इढोळे यांच्याकडे फक्त दोन एकर शेती आहे. सततच्या नापिकीमुळे उत्पन्न तर सोडाच पण लागवडीचा खर्च सुद्धा निघत नाही. त्यात कर्जाचा डोंगर वाढत असल्यानं आता शेतीतून मार्ग निघणं अशक्य झाल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी सरकारकडून कर्जमाफी शक्य नाही, शेतकऱ्यांनी कर्ज फेडावं असं वक्तव्य केलं. त्यामुळे आमच्या पायाखालची जमीन सरकली असं ते म्हणाले. आमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी पैसे नाहीयेत, सरकारने आमची किडनी, लिव्हर, डोळे विकत घ्यावेत असं आवाहन इढोळे यांनी सरकारला केलंय. सतीश इढोळे हे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी आहेत. ते अडोळी या गावामध्ये राहतात. त्यांची जेमतेम दोन एकर जमीन आहे, त्याच्यावरती चार लाखांचं पीक कर्ज आहे. याचे हप्ते सुद्धा थकलेत, त्यामुळे व्याजही वाढलंय आणि म्हणूनच सतीश यांनी कर्जफेडीसाठी हा विदारक निर्णय घेतलाय. शेतीसाठी घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी कोणतेही मार्ग उरलेले नाहीये, त्यामुळे त्यांनी अख्ख्या कुटुंबाचेच अवयव विक्रीसाठी काढलेत. मंगळवारी सकाळी वाशिमच्या मुख्य बाजारात अंगावर अवयवांचे दर लिहिलेलं फलक लावून ते उभे होते. त्यात किडनी पंच्याहत्तर हजार रुपये, यकृत नव्वद हजार रुपये, डोळे पंचवीस हजार रुपये असे दर लावले होते. मंडळी, जानेवारीमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयावरती लाडकी बहीण योजनेमुळे परिणाम झाल्याचं म्हटलं. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरती आर्थिक बोजा निर्माण झालाय आणि म्हणूनच शेतकरी कर्जमाफीसाठीचा निधी बाजूला ठेवण्याच्या राज्याच्या क्षमतेवरती परिणाम झालेला आहे. आम्ही आर्थिक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. एकदा राज्याचं उत्पन्न वाढलं की आम्ही पुढील चार ते सहा महिन्यात कर्जमाफी योजनेबाबत विचार करून पुढे जाऊ. तर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांना एका जाहीर कार्यक्रमामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर एका शेतकऱ्यानं हटकलं होतं. त्यावेळी माझ्या भाषणात तुम्ही कधीही कर्जमाफीचं ऐकलं का? अंथरूण बघून पाय पसरायचे असतात असं अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर आता तर थेट शेतकऱ्यांना कर्जफेडीच्या नोटिसा पाठवायला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच आता या सगळ्या शेतकऱ्यांसमोर नानाविध प्रश्न उभे राहिले आहेत. आधीच त्या कर्जापायी कित्येक शेतकऱ्यांच्या मुलींची लग्न होऊ शकत नाहीयेत, मुलाला चांगल्या कॉलेजमध्ये शिकायला ते पाठवू शकत नाहीयेत, शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाहीये असे भयानक प्रश्न त्यांच्यासमोर उभे आहेत. शिवाय प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या मृत्यूचं प्रमाणही वाढायला लागलेलं आहे. महाराष्ट्रात दररोज सरासरी आठ शेतकरी त्यांचे जीवन संपवत असल्याचं सरकारी आकडेवारीत सांगते. आणि म्हणूनच आता जर सरकारने कर्जमाफी टाळली तर आता ही सरासरी वाढायला वेळ लागणार नाही एवढं नक्की आहे.
बाकी सरकारच्या या दुटप्पीपणावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.